खरंच सर, मी तुमचे खूप आभारी आहे आणि तुम्ही येऊरला आल्याबद्दल thank you.
मुलांना जर विचारलं तुम्हाला सोपा विषय कोणता, तर मुलं हमखास सांगतात गणित आम्हाला सोपा जातो.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एकनिष्ठा.
आज आपण ठाणे शहरातील येऊर या ठिकाणी आलेलो आहोत. येऊर या ठिकाणी आपली लहान लहान छोटे छोटे बच्चे एक कसे अभ्यास करतात ते आपण बघतोय. श्रीमंतांच्या मुलांना चांगल्या शाळा मिळत आहेत, चांगल्या ठिकाणी चांगलं दर्जेदार शिक्षण मिळतं, अगदी घरी येऊन क्लासेसची त्यांना व्यवस्था असते. परंतु जरी शहरं डुमदार दिसत असली, मोठमोठ्या बिल्डिंग दिसत असल्या तरी जे वास्तव परिस्थिती आहे शहराची, ती शहराची वास्तव वास्तव परिस्थिती आहे, जे खरे हिरे या झोपडपट्ट्यामध्ये काही छोट्या छोट्या घरामध्ये दडलेले आहेत, त्या हिऱ्यांना आकार देण्याचं काम आपली जिजाऊ करते. आज येऊरसारख्या ठिकाणी एका आदिवासी प्रभु प्रभुत्व असलेल्या एरियामध्ये आपली जिजाऊची अकॅडमी पहिली ते दहावीपर्यंत नव्हे तर बारावीपर्यंत शिक्षण देण्याचं काम करते. हे शिक्षण देताना महानगरपालिकेसारखं दिवसभर काम चाललेलं नसतं. इथे काम करताना अगदी ही मुलं ही आपल्या घरातील मुलं आहेत, आपल्या कुटुंबाचा घटक आहे ते समजून यांना चांगले उत्तम दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे, वह्या पुस्तकं दिलेले आहेत, शिक्षक चांगले दर्जेदार आणलेले आहेत. नुसतं यांचं शिक्षण देण्यापुढे सोबतच जे जे शिकलेले लोक आहेत समाजामध्ये ज्यांना नोकऱ्या नाही आहेत असे गुणवत्ताधारक शिक्षक इथे नेमण्यात आले आहेत. मॅडम, या काय शिक्षण झालंय तुमचं?
माझं बी ए डी एड आहे आणि
हा, तुम्ही काय काय विषय शिकवता इथे?
मी आम्ही इथे पाचवी स्कॉलरशिप घेतो, म्हणजे तिसवीपासून आम्ही स्कॉलरशिपचा बेस घेतो, पाचवीचं मुख्य स्कॉलरशिप घेतो, आठवीचं स्कॉलरशिप घेतो आणि सहावीपासून स्कॉलरशिप चालू करतो, म्हणजे आठवीला त्यांचं पक्क होतं. आणि इथल्या मुलांचं मेन म्हणजे गणित विज्ञान पक्क झालेलं आहे. मुलांना जर विचारलं तुम्हाला सोपा विषय कोणता, तर मुलं हमखास सांगतात गणित आम्हाला सोपा जातो.
ज्याप्रमाणे कोळशाच्या खाणीत हिरे सापडतात तसे येऊरच्या जंगलातले खरेखुरे वाघ आहेत, त्या वाघांना शिकवण्याचं काम इथले शिक्षक लोक करतात. सर, काय शिक्षण झालंय तुमचं?
माझा M S C B Ed झालेला आहे.
M S C B Ed झालेले आहे. मी मुलं ही आपल्या घरची मुलं आहेत, माझी तुमची मुलं आहेत समजून त्यांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. त्याचा जे या महापालिकेचा आयुक्त या विद्यार्थ्यातून घडला पाहिजे, या जिल्ह्याचा कलेक्टर घडला पाहिजे, जिल्हाधिकारी घडला पाहिजे, अशा प्रकारचं आपल्या जिजाऊचं स्वप्न आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रानावनातले जे गुराखी होते किंवा इतर सर्वच जे होते लोक, त्यांना जवळ करून साम्राज्य उभं केलं होतं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, तशा प्रकारे शिक्षण दिल्याशिवाय आपल्या समाजाला दिशा येणार नाही किंवा स्वातंत्र्य मिळणार नाही. आणि स्वातंत्र्य देण्याची जबाबदारी सर आणि मॅडम तुमच्यावरती आहे.
हे बच्चा लोकांना चांगलं शिक्षण दिलं ते खूप पुण्याचं काम आहे.
सर, आपल्याकडे मागच्या वर्षी दहावीला दहा मुलं होती, त्यातली नऊ मुलं पास झाली, एक मुलगा फेल झाला. आणि महापालिकेच्या शाळेमध्ये पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर आपल्या अभ्यासिकेचा, कारण एकही रुपया खर्च नाही झाला त्यांचा.
अरे अभिनंदन तुमचं. बरोबर.
तिथली त्यातील दोन मुलं, तिन्ही मुलं सायन्सला आहेत.
आणि एका बाजूला श्रीमंत श्रीमंत होत चाललेलं आहे, गरीब आमचा गरीबच राहत चाललेला आहे. बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु ते दूध आमच्या गरिबापर्यंत जर पोहोचलंच नाही, गरिबांच्या मुलापर्यंत पोहोचलंच नाही, तर कशी काय समानता येणार आहे? आपण सांगतोय आम्हाला आरक्षण दिलंय, आरक्षण दिलंय तर उलटे गुणवत्तेचं शिक्षण आम्हाला द्यायला पाहिजे. तर आम्हाला साधं महानगरपालिकेचेही शिक्षक नसतात का शिक्षण व्यवस्था मिळ-, मिळत नाही. आणि श्रीमंतांची मुलं ठाण्यातल्या सिंघानिया स्कूलला जाते, तिथेही आम्हाला आरक्षणाचा फायदा घेऊन ज्या सीट भरायला पाहिजे त्या एवढ्या आमच्या भरल्या जात नाही. बाजूची श्रीमा असेल किंवा इतर ज्या चांगल्या शाळा, वसंत विहार आहे, या शाळांमध्ये नाही आम्हाला आरक्षणाचा फायदा मिळत नाही, आमच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण देत. मग कसली समानता आली आहे आपल्याला? समानते एका बाजूला दोन टक्के लोक ही धनिक आहेत, अधिकारी आहेत किंवा व्यावसायिक आहेत, राजकारणी, त्यांची मुलं चांगल्या शाळेत जाऊन त्यांची दुसरी पिढी चांगली करते. आमचे आई वडील मातीमध्ये असतात, काम करत असतात, मोलमजुरी करत असतात आणि आम्हालाही मजुरी करण्यासाठी शिक्षण न दिल्यामुळे आम्हालाही मजुरीच करायला लागेल. मग हा कसली समानता, हा कसलं स्वातंत्र्य मिळालंय आम्हाला? हे स्वातंत्र्य देण्यासाठी जिजाऊ आपल्यापर्यंत पोहोचलेले बेटा.
खरंच सर आमच्यासाठी खूप मदत करतात. गोर गोरगरिबांसाठी ते शिक्षण मोफत करतात, त्यांना पुस्तके देतात, त्यांना ज्यांचे ते स्वप्न आहे त्यांचे स्वप्न पूर्ण करतात. खरंच सर मी तुमचे खूप आभारी आहे आणि तुम्ही येऊरला आल्याबद्दल thank you.